सगळ्यांना एकत्र घ्या, महायुती करा आणि महाविकास आघाडीचा भोपळा पण फोडून देऊ नका. या उल्हासनगरची घटनावळ वेगळी आहे. निवडून दिले, इतिहास घडवला, कामाची पोचपावती देतात. आणि म्हणून अडीच वर्ष जे तुमच्या एकनाथ शिंदेनी काम केलं त्याची पोचपावती झालेल्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये दोनशे बत्तीस आमदार महायुतीचे निवडून दिले, इतिहास घडवला. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये एवढं लँडस्लाईड मॅन्डेट कधीच मिळालं नव्हतं. आणि म्हणून काम बोलतंय आणि म्हणून काम करणं हे आपली जबाबदारी आहे. आणि म्हणून या निवडणुकांमध्ये देखील आपण पाहतोय, हे उल्हासनगरमध्ये देखील आपण धोकादायक इमारतींचा विषय घेतलाय, क्लस्टरचा विषय घेतलाय, लोकांच्या डोक्याची टांगती तलवार दूर करायचा विषय घेतलाय, क्लस्टर आपण छोटं पण केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये देखील रस्ते मोठे झाले पाहिजे, क्लस्टर झालं पाहिजे, लोकांना हक्काची घरं मिळाली पाहिजे, दर पावसाळ्यामध्ये बिल्डिंग पडून लोकांचा जीव जातो तो वाचला पाहिजे, या सगळ्यासाठी आपण. आणि म्हणून या भागामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये जी जी कामं करायची आहे ती कामं या ठिकाणी करण्यासाठी आपण सदैव या ठिकाणी लोकांच्या सोबत आहोत. आणि उल्हासनगर तसं वेगळं शहर आहे, या उल्हासनगरची घटनावळ वेगळी आहे. या उल्हासनगरमध्ये सगळ्या सर्व समाजाचे जातीपातीचे लोक राहतात, सर्व धर्मीय राहतात आणि म्हणून या सगळ्यांना एकत्र घेऊन पुढे जायचं आहे. आणि एकत्र घेऊन जात असताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डेव्हलपमेंट हा मुद्दा महत्त्वाचा आहे. आणि म्हणून इथं इथं मला वाटतं आपली युती झालेली आहे, टीम ओमी कलानी साई पक्ष इथं युती झाली आहे. आता राहिला कोण? भाजप. सगळ्यांना एकत्र घ्या, महायुती करा आणि महाविकास आघाडीचा भोपळा पण फोडून देऊ नका. महायुतीने लढा, कारण शेवटी महायुती, लोकसभा महायुतीने आपण लढलो, विधानसभा महायुतीने लढलो, आता हे देखील महायुतीने आपण लढू आणि या ठिकाणी विकासाची गंगा आणू. मला वाटतं काय देव विकासामध्ये सगळ्या लोकांनी एकत्र आलं पाहिजे. या फक्त राजकारण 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 करता कामा नये. आणि जे महाविकास आघाडी राजकारण करते, या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये कुठं महाविकास आघाडी दिसली, औषधालाही दिसली नाही, प्रचारालाही दिसली नाही. त्यांनी वाऱ्यावर सोडून दिलं कार्यकर्त्यांना, सगळ्या कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडलं आणि म्हणूनच लोकांनी त्यांना घरी बसवलं, लोकांना घरी बसवलं. आणि म्हणून आज जे फक्त आपल्याला आरोपाच्या पिंजऱ्यामध्ये उभं करत होते, असली कोण नकली कोण, त्यांचा चेहरा असली चेहरा लोकांच्या समोर आलेला आहे.
आणि म्हणून मी आपल्याला आज एवढंच सांगतो, जास्त काय राजकारण बोलत नाही, पण मी एवढं सांगतो की सगळ्यांनी मिळून एकत्र येऊन या ठिकाणी काम केलं पाहिजे. शिवसेना दिलेला शब्द पाळणारी आहे, शिवसेना विकासाला जागणारी आहे आणि म्हणून विकास काय असतो या कल्याण लोकसभेने पाहिलेला आहे. या ठिकाणी कितीतरी आकडे मोठे मोठे आहेत माझ्यासमोर. ड्रेनेज पाणी पुरवठा पाचशे त्रेचाळीस कोटी, चारशे सोळा कोटी, एकशे सव्वीस कोटी, मूलभूत सोयी सुविधांसाठी दोनशे बेचाळीस कोटी, कितीतरी चार्जिंग केंद्र, दिव्यांगांसाठी संगणक प्रणाली, मलशुद्धीकरण, खडे गोळवली येते. त्यामुळे मला वाटतं यामुळे आपला विजय शंभर नाही दोनशे टक्के पक्का आहे महापालिकेतला. आणि सगळ्यांना त्याच्या सोबत घ्या आणि महायुती करा. आणि मी जे बोलतो ते करतो, जे नाही बोलत ते पण करतो, कारण मला दिलेला शब्द पाळणं हा माझी जबाबदारी आहे. आणि म्हणूनच या राज या उल्हासनगरसाठी आणखी काही लागेल ते देखील या ठिकाणी केलं जाईल. कुठलाही निधी या विकासासाठी कमी पडणार नाही. खासदार तर तुमच्या सोबत आहेतच. आणि म्हणून मला वाटतं ही निवडणूक जी आहे ही निवडणूक एकतर्फी होईल. ही या निवडणुकीमध्ये एकच लक्ष आहे की या निवडणुकीमध्ये हा आपला अजेंडा विकासाचा अजेंडा आहे, डेव्हलपमेंटचा अजेंडा आहे. तिकीट कुणाला मिळेल यापेक्षा तिकीट मिळाल्यानंतर त्याचं काम करणं हे आपलं कर्तव्य आहे. एकाला तिकीट मिळेल, दुसऱ्याला तिकीट मिळालं नाही तर त्याला सामावून घेण्याची जबाबदारी एकनाथ शिंदेची आहे. त्याला कुठेही वाऱ्यावर सोडणार नाही, कारण कार्यकर्त्याला जपण्याचं काम आपल्याला करायचं आहे. शिवसेना एक परिवार आहे, शिवसेना एक कुटुंब आहे. अनेक पदं निर्माण होतील, अनेक पदं आपल्याकडे आहे, जिल्हा लेवलला, तालुका लेवलला, महापालिका स्तरावर, राज्य पातळीवर, या सगळ्या पदांमध्ये आपल्याला सामावून घेतलं जाईल. कुणालाही वाऱ्यावर सोडलं जाणार नाही. फक्त एकजुटीचं दर्शन घडवा आणि या ठिकाणी आजपासून सगळेजण कामाला लागा. शिवसेना मजबूत करण्याचं काम करा, घराघरामध्ये शिवसेना पोहोचवण्याचं काम करा. जसं आज पाहिलं राज्यभरामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेना आणि धनुष्यबाण पोहोचवण्याचं काम या महाराष्ट्रातल्या कार्यकर्त्यांनी केलं. कुठं जिथं शिवसेना कुठेही नव्हती त्या ठिकाणी देखील शिवसेनेचा नगराध्यक्ष निवडून येतो, हा इतिहास आज घडले.